गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीमध्ये कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेचा वार्षिक सभेमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला. सौर ऊर्जेवरील घरगुती योजनेला 5 लाखांपर्यंत कर्ज मंजुरी देणार असल्याचं आमदार प्रकाश आवाडे व स्वप्नील आवाडे यांनी घोषित केलं. राज्यामध्ये, देशामध्ये बदलत्या काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरून सभासदांना हवे ते देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या अनुषंगाने नेट बँकिंग सुरू करण्यात येणार आहे. तर सध्याच्या काळातील गरज ओळखून बँकेच्या वतीने नागरिकांना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे वळावं ह्यासाठी स्वयंप्रकाश सोलर योजना सुरू करणार असल्याची घोषणा कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी मल्टीस्टेट शेड्यूल्ड बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी केली. बँकेच्या उन्नतीबरोबरच सभासदांचा विश्वास अखंडित ठेवण्याची बांधिलकी यापुढे कायम राहील, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी मल्टीस्टेट शेड्यूल बँकेची 62वी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात पार पडली. त्याप्रसंगी चेअरमन स्वप्नील आवाडे बोलत होते. याप्रसंगी बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चेअरमन स्वप्नील आवाडे म्हणाले, सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या दूरदृष्टिकोनातून स्थापन झालेल्या या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. आमदार प्रकाश आवाडे यांनी दिलेला आधुनिक तंत्रज्ञानाचा मंत्र अंगीकारत बँकेने आपली प्रगती घौडदौड सुरू ठेवली. चालू आर्थिक वर्षात बँकेचा व्यवसाय 5000 कोटींच्या पार नेण्याचा मानस असल्याचं सांगत सभासदांना 10% लाभांश देण्याची घोषणा त्यांनी केली. स्वयंप्रकाश सोलार योजनेअंतर्गत बँकेकडून 5 लाखांपर्यंत विनातारण कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार असून शासनाकडून मिळणारी सबसिडी या कर्जात जमा केली जाणार आहे. या योजनेचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी केलं. आमदार प्रकाश आवाडे यांनी शहरातील उद्योग वाढीला आणि कामगाराला मालक बनवण्यासाठी या बँकेने बळ दिलंय. स्वप्नील आवाडे यांच्या नेतृत्वाखाली बँकेची घौडदौड वेगाने सुरू आहे. केंद्र शासनाबरोबरच राज्य शासनाच्या विविध शासकीय योजनाही लागू करून घ्याव्यात, त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी बँकेने प्रयत्नशील राहावं. इचलकरंजीतील उद्योग भरभराटीला येण्यासाठी आवाडे जनता बँकेने सहकार्य केलं असून भविष्यातही त्याच पद्धतीने सहकार्य करून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. प्रारंभी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचं वाचन केलं.
सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दर्शवली. आभार व्हाईस चेअरमन संजय अनिगोळ यांनी मानले. या प्रसंगी जवाहर छाबडा, डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश सातपुते, भूपाल कागवाडे, बाबासो चौगुले, मनोहर जोशी, चंद्रकांत चौगुले, अशोकराव सौंदतीकर, DG कोरे, उर्मिला गायकवाड, दीपक पाटील, किरण पाटील आदींसह बँकेचे सर्व संचालक, सभासद यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.